मी प्रीती नलेश ननवरे, प्रभाग क्रमांक 4 मधून नगरसेवक हे पद मला देण्यात आलेले आहे. मी प्रथम सुरुवातीला एक गृहिणीच होते. आता मला हे पद दिल्यामुळे मी याचा म्हटलं तरी विकास करणारच आहे. बऱ्याच ठिकाणी गटरे उघडे आहेत तसं म्हटले तरी बऱ्याच जणांना घरकुल नाही. परत बऱ्याच जणांना आम्ही 3 ते 4 दिवस झाले ते फिरतोय ना, कुणा कुणाला रेशन भेटलेले नाहीत, ते पण बरेच जण आम्हाला सांगतात. परत बऱ्याच ठिकाणी घंटा गाडी येत नाही कचऱ्याची, ते एक आम्हाला सांगतात.
मूलभूत सुविधा सोडून तुमच्या भारतीय जनता पार्टीचं प्रभाग क्रमांक 4 मध्ये काय विजन असणार आहे?
ते स्मार्ट सिटी करायची आहे जास्त आम्हाला अकलूजला. परत जे हे ताई म्हणलेलं आहे तसं अकलूजचा विकास करायचाच आहे. परत छोट्या मुलांना खेळण्यासाठी इथं गार्डन वगैरे ते अंगणवाडी बऱ्याच ठिकाणी आहेत ना, तिथं खेळायला नाहीत ना, असे घसरगुंडे म्हणा किंवा झोके ते हां ते
रस्ता आणि गटार हे खूपच
भारतीय जनता पार्टीचा एखादा वचननामा काय तुमचा झालाय का?
म्हणतात
जाहीरनामा तयार झालेला आहे, तो आता पब्लिश होईल. आज संध्याकाळी प्रचाराचा नारळ फुटणार आहे, त्यावेळेस तो पब्लिश होणार आहे. तो सगळीकडे पोहोचवला देखील जाणार आहे.
आणि बेरोजगारी जी चालू आहे अकलूजमध्ये, तरुण पिढी आज आपली सगळी तरुण पिढी बेरोजगार म्हणून फिरते.
त्यावेळेस सांगू आम्ही.
माझं नाव आहे दीपाली माने देशमुख, बाळासाहेब माने देशमुख मोहिते. मी प्रभाग क्रमांक 4 मधून आहे आणि आम्ही काय पक्ष म्हणजे काय आम्हाला सत्ता असो नसो आमचं काम चालू आहे. पण इथं जे आम्ही बघतोय बेसिक गोष्टी सुद्धा आपल्या अकलूजमध्ये बघायला मिळतात.
एकंदरीत निवडणुकीत एकंदरीत अकलूजच्या या नगर परिषदेचं निवडणूक चित्र कसं आहे, तुम्हाला काय वाटतं?
अक्षरशः घाणीत राहत आहेत लोक. एकदम अंबज्ञ म्हणजे रिझल्ट हा भाजपचाच असणार आहे 100%. कारण इथले लोक गोरगरीब लोकांचे इतके प्रश्न आहेत, तरुणांना हाताला काम नाहीये आणि प्रत्येक तरुण म्हणते आमच्यासाठी काहीतरी एक नवीन आशेचा किरण या अकलूजमध्ये भाजपच्या माध्यमातून, मोदी सरकारच्या devendrafadnavis साहेबांच्या माध्यमातून आणि इथले स्थानिक आमचे जे काही भाजपचे कार्यकर्ते त्यांच्या माध्यमातून एक सोनेरी किरण आणि आशेचा किरण भाजपच्या माध्यमातून आमच्या तरुणांना
शेवटचा प्रश्न आहे, परिवर्तन घडेल असं तुम्हाला वाटतंय?
घडणार 100%. कारण ही जी लढाई आहे ही तरुणांनी हातात घेतलेली. प्रौढ वयस्कर तर आहेत, ते तर थकले म्हणून म्हणून काही गोष्टी सांगून सांगून, पण ही लढाई आता तरुणांनी हातात घेतली आणि तरुणच दाखवणार आहे की येणार. आता बघा ना, आपला देश ह्याच्या आधी 10 वर्षापूर्वी कुठं होता आणि आता जगात महासत्ता बनायला चाललाय तो देश. मग जर मोदी सरकार जर जगात आपल्या देशाचं नाव करत असेल तर आपल्या भाजप सरकारला जर आपण आज जर अकलूजमध्ये निवडून दिलं तर आपल्या अकलूजमध्ये तरुणांच्या हाताला 100% काम मिळणार. MIDCच्या माध्यमातून, छोटे मोठ्या उद्योगाच्या माध्यमातून गटार मोठ्या प्रमाणात मोठी होण्याची शक्यता आहे, रस्ते उत्कृष्ट दर्जाचे होणार आहेत. त्यामुळं तरुणांनी पुढचा भविष्य इमोशनल कुणीही होऊ नका, हे माझं क्लिअर मत आहे.